नमस्कार, UpMate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती 2025-26 या विषयातील जे फिजिकल चाचणी आहे, मैदानी चाचणी आहे, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व पुढील भरतीचे अपडेट्स तुम्हाला मिळून जातील. तसेच प्लेस्टोरवर आपल्या चॅनलचे अधिकृत ॲप UpMate 247 उपलब्ध आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामुळे तुम्हाला पोलीस भरतीविषयी संपूर्ण गणित आणि संपूर्ण बुद्धिमत्ता लेक्चर्स हे तुम्हाला अवेलेबल आहेत फ्री ऑफ कॉस्ट. सर्व व्हिडिओ बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आपण घेतलेल्या आहेत गणित आणि बुद्धिमत्ताचा. आणि बाकीच्या तुम्हाला नोट्स हे आपल्या Telegram चॅनल किंवा आपल्या ॲपवर तुम्हाला संपूर्ण विषयाच्या नोट्स हे तुम्हाला मिळून जातील. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा अवेलेबल आहेत. पोलीस भरती संपूर्ण टेस्ट तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तसेच डेली क्विजेससुद्धा मराठी, इंग्रजी व्याकरण, ज्या सामान्य ज्ञानाच्या डेली क्विजेस तुम्हाला अवेलेबल आहेत आपल्या ॲपवर. तर आजच डाउनलोड करा आपलं UpMate 247 app. ॲपची लिंक मी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजची जी महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे पोलीस भरती 2025-26 यामध्ये छत्रपती संभाजीनगर पोलीस ग्रामीण यांचं जे पत्र आहे बघा, दिनांक 23 डिसेंबर 2012चं हे पत्र आहे. त्यामध्ये काय म्हणले बघा की आपली जी भरती आहे 24-25 म्हणजेच आत्ताची जी सुटलेली भरती आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की त्यांची 53 पदे रिक्त भरायची आहेत छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांची. त्यातली 20/1/2026पासून त्यांचे मैदानी चाचणी सुरू होण्याची शक्यता आहे असं त्यांनी म्हणलेलं आहे. त्यासाठी त्यांनी एक आदेश काढला आहे बघा. आदेश म्हणजे काय की कोणत्या अधिकारी कर्मचाऱ्याने कोणती कर्तव्य जबाबदारी पार पाडायची मैदानी चाचणी घेताना, हे त्याचा उल्लेख या चार्टमध्ये त्यांनी केलेला आहे. तुम्ही बघू शकता हा जो चार्ट आहे या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे की कोणती जबाबदारी कोणी कोणी पार पाडायची आहे ते. मग पोलीस निरीक्षक असतील किंवा उपाधीक्षक असतील, व्यवस्थापक असतील, राखीव पोलीस निरीक्षक असतील, यांनी सांगितले कोणत्या कोणत्या प्रकारची जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. म्हणजेच त्यांनी आत्ताच प्रत्येकाला कर्तव्य आणि जबाबदाऱ्या नेमून दिलेल्या आहेत, जेणेकरून मैदानी चाचणी सुरू झाली की त्यांनी तेथे सर्व प्रकारची व्यवस्था त्यांच्यामार्फत केली जाईल. याच प्रकारे बाकीचे जे कार्यालय आहेत, मग ते शहर पोलीस असतील किंवा ग्रामीण पोलीस असतील प्रत्येक जिल्ह्याचे, यांचेसुद्धा पत्र किंवा पत्रव्यवहार चालू असतील. याचाच अर्थ तुमची जी मैदानी चाचणी आहे ही 20 जानेवारी 2026 म्हणजे थोडक्यात जानेवारी एंड आणि फेब्रुवारीमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. तर हे सर्व विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तयारीला लागा, तयारीला लागला असेलच, अजून जोमाने तयारीला लागा. अजून काय अपडेट असतील ते आपल्या चॅनलवर आपण नक्कीच देऊ. तसेच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना मित्रांना शेअर करा. धन्यवाद.